पावसासंदर्भात पंढरपुरातनं एक महत्त्वाची बातमी येते. पंढरपूरमध्ये पाऊस नसताना देखील पंढरपूरच्या भीमेला पूर आलेला आहे. पंढरपुरातील भीमा नदी ही सध्या इशारा पातळीवर वाहतीये. सध्या भीमा नदीमध्ये 1,17,000 इतका विसर्ग आहे. सध्या 450 नागरिकांचे स्थलांतर सुद्धा करण्यात आलेलं आहे. पंढरपुरात पाऊस नाही मात्र चंद्रभागा नदीला पूर आलेला आहे आणि इथलाच आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी भारत नागडे यांनी.
उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेलं पाणी आता पंढरपूरमध्ये पोचलेलं आहे. पंढरपूरची चंद्रभागा नदी आता इशारा पातळीवरून वाहते आहे. काल संध्याकाळपासून उजनी धरणातून 1,25,000 आणि वीर धरणातून जवळपास 33,000 क्युसेक्स विसर्ग हा भीमा नदीमध्ये वाहतो आहे. त्यामुळे आता पंढरपूरमध्ये चंद्रभागेची नदीची पातळी आता इशारा पातळीवरून वाहते. आपण बघतो की हे चंद्रभागेचं विस्तीर्ण पात्र हे दुतडीवरून वाहत आहे. पंढरपुरातील सगळे जे घाट आहेत ते घाट आता पाण्याखाली गेलेले आहेत. जे मंदिर होते ती देखील आता पाण्याखाली गेलेले आहे. विशेष म्हणजे पंढरपूर सोलापूरला जोडणारा जुना दगडी पूल होता तोही आता पाण्याखाली गेलेला आहे. चंद्रभागेच्या पात्रामध्ये ज्या होड्या होतात त्या होड्यांना देखील आता प्रवेशबंदी केलेली आहे. कोणत्याही प्रकारची होडींना आता पाण्यामध्ये जाण्यास मज्जाव केलेला आहे. हे देखील प्रशासनाने यावेळेस खबरदारी घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.